हे भावा बहिणींनो, भाऊ रात्री आणला होता बाजार. बाजार आणला होता म्हणल्यावर बाबूंनो, मला आईचं आठवले भाऊ रात्री. आईची आठवण झाली मला भावा बहिणींनो. सारखं म्हणायची म्हणायची, कसलं बी बाजार आणतोय माय, मी नाही बाजारला गेलो तर कसलं बी आणतोय म्हणायची, कसला बी. त्याला काय नीट बघा येत नाही, काय येत नाही. मोकात कशाला पैसे घालवतोय, काय बी कसले बी आणतोय, किडकं नसलेलं ही. आता पुन्हा का भाऊ बहीण बघायला कसलं आणलंय बाजार, कसलं नाही ते. भाऊ बहिणींनो, नाही आय असताना आईची किंमत कळत नाही. आई गेलं आईची किंमत कळते भावा बहिणींनो. आपण आई बाप आहे तर त्यांना भांडतो, त्यांच्याबरोबर नीट वागत नाही, असं तसं वागतो, त्यांचं ऐकत नाही का सांगितलेलं. समजा आता मला ते आठवते आठवते भावा बहिणींनो. मी कुठं असलो सारखं माझ्या मागे मागे येणार, ह्याला विचारणार, तिथला विचारणार, माझा आव्या कुठं आहे र, तुम्हाला दिसला का? भाऊ बहिणींनो, ते तुम्हाला सांगतो, मला शिवाय जेवण सकट नव्हतं भाऊ बहिणींनो. आहे सारखं मला हुडका यायची. भाऊ आता मी कुठं भटकतोय, कुठं बी आता बघायची कधी. बाबा भाऊ बनवून जाताना समजी जबाबदारी टाकून गेली. परपंचा, भांडे कुंडे, घर नाही भावा बहिणींनो.
आईचं नाव तर असं व्हायला पाहिजे भावा बहिणींनो. आता अजून काय असं असं पाहिजे होतं. किंमत किंमत नुस काही तर बसून राहिले असते ना खुर्ची, तरी तेवढा आधार होता भावा बहिणींनो, तेवढा आधार होता. त्याचं कोणच ना भावा बहिणींनो, माझ्या मी एकट्याला मेस करतोय, तर कोण नाही काय नाही. मग काय दोन्ही बहिणी म्हणतात आमच्याकडे आमच्याकडे. भाऊ बहिणीनं पुढे गेला तर येतो कोण आहे का बघाय भाऊ बहिणीनं, काय चाललंय कसं चाललंय घराचं. आई होतं तेव्हा भाऊ बहिणीनं काय टेन्शन नव्हतं, म्हणजे ते असं बसाय मला नव्हते कुठं जात भाऊ बहिणींनो बसायला कुठं, पण सारखे घरी असायची, सारखी घरी असायची. समजा आठवतंय आता भावा बहिणींनो, समजा आठवतंय पहिलं. भाऊ आता असताना भाऊ बहिणींनो तर आपलं तेवढं आपला आधार असतं आपल्याला. जर का त्यांना स्वयंपाक नका करा नका काय नका करा नका, त्यांना कसं बसून राहिले असतं ना खुर्चीवर, तेवढंच मोठा आधार झाला असता. ते भाऊ बहिणीनं वडील पण पहिलं वडिलांना मी सांगितलं होतं, पण वडिलांना काय ऐकलं नाही, वडिलांना काय ऐकलंच नाही भाऊ बहिणींनो, ते बी गेलं सोडून लहानपणी. आणि आता आता आई गेले सोडून. काय करू मला भाऊ बहीण एकट्याला.
आणि असं जर काय बी केलं असतं, कुठे गेलो असतो राहायला. बाबा आई बाबा असं नाही, बापाची किंमत कळत नाही. आई बाप नसताना लई समजा पहिलं समजा आठवतं भावा बहिणीनं, पहिलं कसं आपण त्याच्या बरं वागलो, काय त्याच्या बरं केलं, त्याला आपण त्याला छेडलं त्याला कशी भावा बहिणींनो, त्याच्या बरं कसं वागलो, समजा समजा माझ्या लक्षात येतं. तर असं बी ना भावा बहिणींनो, आता आपण रडून तर मग माणूस मागं राहायचं असं पण नाही. तेवढं आपण बाबून तेवढं आपण रडल ना, तेवढं त्याच्या आत्म्याला म्हणजे आत्महत्या होतं भावा बहिणींनो. तर तडफडतो, भटकतो कुठं बी. दे मग तू त्यांचं तू काय आणलं या ते तुझ्यावर ते एवढं प्रेम तुझ्यावर करते ते या. काय भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगतो, तेवढा होता आपला आधार भाऊ बहिणींनो, ते पण आधार गेला आपला. आता एकटा एकटा पुढले भाऊ बहिणींनो, तर कोण सकट नाही. भाऊ बहिणींनो सारखे तो सारखं दोघांच्या तिथं झोपलेले असायचे, तो तिथे जागा त्याची होती आईची, सारखीच कुठे बसायची, बेडवर झोपायची. सारख्या जागा मला आठवते भाऊ बहीण होती. न भाऊ बहीण समजा आठवतंय मला, ते समजा आठवतंय. मला असताना मला कळना भावा बहिणींनो, नीट राहायचं, त्याच्या पण नीट वागायचं, त्याला नीट सांभाळायचं. आता भाऊ बहीण समजा क्षणा क्षणाला आठवण येते मला आईची.
भाऊ तेवढा आनंद आहे तेवढा मला दुःख पण आहे बरं कायचं. तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, आता जे माझ्यापासून वस्तू म्हणजे 2 वर्ष 3 वर्षांनी मला परिचयाला भेटले भाऊ बहिणींनो. तर भाऊ आता भाऊ बहिणींनो अजून एकदा नवीन परपंचाला नवीन नव्यानं ते करायची सुरुवात भाऊ बहिणींनो. आता भाऊ आता आपली आई काय माघारी येणारच नाही, किती रडून किती काय केलं तरी. ना भाऊ असं आईचं नव्हतं वया पाहिजे. अहो त्याचं काय वय होतं वय राव एवढं, पण काय नाही भाऊ, पण तिथं ऑपरेशन नसताना केलं, अजून काय जगली असती. तेवढाच आपला मायाचा हात भाऊ बहिणींनो, तेवढा मायाचा हात डोक्यावर गेला. भाऊ बहिणींनो असं मी एकटा एकटा बसलो ना भाऊ बहिणींनो, माझ्या डोक्यात काय पण येतं काय बी. आता भाऊ बनवतो आता आई एवढंच एवढंच आहे असं असं आई एवढंच असं कुठंतरी. मी म्हणतोय मला ती दिसावी म्हणतोय आई, माझी आई मला दिसावी. भाऊ पण शेवटची आंघोळ घातली. काय भाऊ बहिणीनं विचार केली, समजांना सोडून गेली आहे. आता बाबा आपण किती रडलो किती काय केलं तर आता पुढच्याला येणार आहे का? नाही येणार पुढच्याला. भावानं रडला का नाही वाटतं जास्त आत्मा तडपडतो भटकतो कुठं आत्मा आत्मा आपण का असं नाही रडलो का नाही भाऊला आतमध्ये शांतता आत्म्या लागते. आता एवढंच आहे भाऊ म्हणून नाही एवढंच आहे, पण कुठं आहे काय माहीत नाही. आज आमचं ब्युटी फॅमिली बी लय त्याला केक तर चिडवायची काय पण त्याला म्हणायची शांताबाई कुठं काय बी काय बी. आता कोणा का बोला तुम्हाला बोला भाऊ बहिणींनो.
मला बोला आता कोण आहे का? सकाळ झोपलं ना भाऊ बहिणींनो, माझ्या डोक्यात तीच किरतं बघा, तीच येतं. भ्याभी वाटत नाही बरं का तसं तसं काय नाही. आईचं आईला काय बेस आहे भाऊ बहिणींनो, पण ते का आपल्या डोळ्या आपण आता इथे एकटाच आहे भाऊ बहिणींनो. मी एकटा असल्यामुळं कसं आहे, जास्त लघवी बिगवेला उठलं भेटलं म्हणजे कुत्रे भुगतं ते होतं ते. इथं कोण नाही भावा बहिणींनो, तेवढं फक्त एकटाच आहे भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो मागाशी दळण म्हणजे मग अजून दळण त्या दिवशी आपण केलं होतं दळण गव्हाचं, ते अजून आहे. आता दळण नेऊन टाकतो आणि काल आजच्या पुरतं काहीतरी भात बनवतो पांढरा आणि आपलं काहीतरी टाकतो कालवं बिलवं. वांगे बी बाबा तर आणला होता बाजार, त्यातलं काहीतरी थोडं बनवतो भाजीचं काय तर.